मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. आता बऱ्याच वेळा ढोकळा हा फुगत नाही किंवा त्याला जाळीसुद्धा पडत नाही. काही वेळेस ढोकळ्यावर रेड कलरचे पॅचेस उमटले जातात. मग अशा वेळी काय करायचं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता ढोकळा बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ जे आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळं त्यातल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडल्या जातात. आता इथं यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथं मी एक टीस्पून सायट्रिक ॲसिड आणि एक टीस्पून साखर घेतलेली आहे. आता हे दोन्ही एकत्र मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता हे विरघळेल तोपर्यंत आपल्याला या पिठामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी बेसन पीठ एक वाटी घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पिठाचा आपण ढोकळा बनवणार आहोत. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि स्पॅच्युलाच्या सहाय्यानं आपल्याला हे पाणी या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ढोकळा बनवताना तुम्ही स्पॅच्युलाच्या सहाय्यानं किंवा हाताच्या सहाय्यानं सुद्धा हे पीठ जे आहे ते फेटू शकता. आता सुरुवातीला दोन ते तीन मिनटं मी स्पॅच्युलाच्या मदतीनंच हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी हातानंच पीठ छान असं फेटून घ्यायला फेटून घेतलेलं आहे, कारण की हाताच्या साहाय्यानं पीठ छान फेटलं जातं. त्यानंतर आता हे थोडंसं साखर आणि लिंबू सत्व जे आहे विरघळलेलं होतं त्याचं पाणी मी आता या पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत एकदा छान असं फेटून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनटं फेटून घेतलं आणि त्यानंतर दोन चमचे यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, कारण ढोकळा खाताना घशामध्ये असा अडकला जातो किंवा घशामध्ये तो कोरडा लागतो, त्यासाठी यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं ढोकळा छान मऊ होणार आहे. आता हे पीठ मी साधारणतः सात ते आठ मिनटं फेटून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि ज्या डब्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. हे पहा, पीठ छान ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एक डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पीठ हे ओतून घेतल्यानंतर आपल्याला छान असं हे तीन ते चार वेळा टॅप करायचं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा जो आहे तो छान एकसारखा फुगेल. आता इथं पाण्याला सुद्धा उकळी आलेला आहे. कढईमध्ये मी स्टँडवर आता हा डबा जो आहे तो ठेवून देऊन याच्यावर झाकण ठेवून वीस मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. आता ढोकळा होईपर्यंत आपण त्यासाठी फोडणी बनवतो आहे. आता इथं मी दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये एक चमचा मोहरी टाकूया. त्याचबरोबर आपल्याला यामध्येच हिरव्या मिरचीचे तुकडे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर थोडंसं चिमूटभर मी मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे.
त्यानंतर चिमूटभर साखर मी यामध्ये टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं हे फोडणी जी आहे ते तयार झालेली आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि इकडं ढोकळासुद्धा आपला तयार झालेला आहे. आता वीस मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतरच सुरीच्या साहाय्याने आपल्याला डिमोल्ड करून प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता अतिशय सुंदर असा आपला ढोकळा जो आहे तो आपला तयार झालेला आहे आणि जाळी तर अतिशय सुंदर पडलेली आहे. आता तुम्हाला वाटेल की मी यामध्ये हळद टाकायला पाहिजे होती, म्हणजे हळदीमुळं ढोकळ्याला रंग फार सुरेख आलेला असता आलेला, पण हळद मी यासाठी टाकलेली नाही, कारण की जर सोडा तुम्ही टाकणार असाल आणि हळदही टाकणार असाल तर ढोकळ्यावर रेड कलरचे पॅचेस उमटतात, त्यासाठी याच्यामध्ये मी हळदीचा वापर केलेला नाही आहे. आता हे फोडणी याच्यावर टाकून आपल्याला हा ढोकळा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त अशी याला जाळीसुद्धा पडलेली आहे आणि छान असा स्पॉन्जी मऊ लुसलुशीत आपला ढोकळा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त स्पॉन्जी असा आपला हा ढोकळा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. अगदी मधोमधपर्यंत जाळीसुद्धा याला छान पडलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. या सोप्या स्टेप तुम्ही वापरून अतिशय मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा बनवू शकता. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.